Yes sir, yes.
प्रकल्प कार्यालयातील छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून अबुबकर उस्मान काठेवाडी यांची सेवानिवृत्तीचा सोहळा नुकताच घोडेगाव या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी आयुष प्रसाद हे उपस्थित होते. तसेच प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई व इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सर्वांनी अबुबकर काठेवाडी यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद सर, धन्यवाद. फार मोठी गोष्ट आहे. प्रकल्प कार्यालय सुद्धा सर आपलं ऋणी राहील. मनापासून आभारी आहे सर.
चांगलं मी त्या दिवस रिझल्ट बघत होतो, घोडेगाव बिलकुल टॉपवर होतात. माझी शुभेच्छा की अगदी असंच कायमस्वरूपी टॉपवर राहावं ही माझी शुभेच्छा.
ठरलेला होता. म्हणजे नाश्ता कुठं करायचा, जेवण कुठं करायचं, इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी अबूभाईंच्या एकदम नियोज नियोजनबद्ध होत्या. अबूभाईंना का खूप खंबीर व्यक्तिमत्व आहे, म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून खंबीर आहे. फिजिकली तर ते अजून फिट आहेतच, परंतु बाकी मानसिकदृष्ट्या आणि सगळ्या दृष्टिकोनातून ते खंबीर आहेत. कधीच ते खचले नाही. म्हणजे कसे जरी कोणते जरी विषय त्यांच्या इन पर्सनली आले तरी ते कधीच माघार घेतली नाही, ते खंबीरपणे लढायचे. एवढंच मी सदिच्छा देतो आणि परत एकदा सेवापूर्तीच्या अबूभाईला आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
की त्या पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कुठलाही अपघात न करता, कुठलाही कुणाचंही नुकसान न करता गाडी चालवली, ही सर्वात महत्त्वाची. गाडीची प्रत्येक गोष्ट ते अपडेट ठेवतात.
स्थितीमध्ये गाडी चालवणारा ड्रायव्हर मी पहिल्यांदा पाहिला आणि निर्व्यसनी माणूस पाहिला. मी त्यांना काय म्हणायचो, मी ड्रायव्हर लाईन सगळी पाहिली पण निर्व्यसनी माणूस एवढाच पाहिला. तंबाखूचा नाद नाही, कुठला नाद नाही, कुठलं व्यसन नाही. ड्रायव्हर लाईनीमध्ये सहजा व्यसनीच माणूस असतो, पण असा एकमेवच हे माणूस मला दिसला इथे.
वक्तशीरपणा, ॲप टू डेटपणा, स्वच्छता, हे सर्व असे विविध असे त्यांचे पैलू आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अबूभाईंकडे बघितलं तर वाटत नाही की ते सेवानिवृत्त होत आहेत, म्हणजे एवढे त्यांची फिटनेस त्यांचा व्यवस्थित आहे. निश्चितच अबूभाऊंना सेवानिवृत्तीच्या काळानंतर पुढच्या भावी त्यांच्या वाटचालीसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि आमचे माननीय प्रकल्प अधिकारी ह्यांनी माझ्या पप्पांना आज त्यांचा सेवापूर्तीचा दिवस आहे, त्यांनी आणि ह्याच्या आधीचे पण प्रकल्प अधिकारी ह्यांनी माझ्या पप्पांना खूप सांभाळून घेतलं. त्यांचं मी मनापासून धन्यवाद देते. आधी तरी त्यांच्याकडे फक्त डिग्रीच नाही आहे, तरीसुद्धा आणि वकिली क्षेत्रातलं म्हणावं तर त्यांना एवढा अनुभव एवढा अनुभव आहे की जज सुद्धा जजमेंट सांगणार नाही त्याच्या आधी ते जजमेंट सांगून बसतात. एल बीचं शिक्षण कंप्लीट होते, मला वकील क्षेत्रामध्ये त्यांनी टाकले. आता मुस्लिम क्षेत्रामध्ये वकील होणं सोपं नाही आहे. मुस्लिम क्षेत्रामध्ये मुलींना शिकवत नाही, पण त्यांची विचारसरणी खूप वेगळी आहे, सगळ्यांपेक्षा वेगळी. ते हिंदू मुस्लिम हा तर आधीच म्हणजे त्याच्यामध्ये फरक घेतच नाही, पण मुलगी ही शिकावी हाच त्यांचा ध्येय आहे आणि सूनसुद्धा शिकावी हे त्यांचं ध्येय आहे. म्हणजे मुलींना पुढं न्यायचं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. मी माझ्या पप्पांचे एवढे मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला जन्माला घातलं, त्यांनी शिकवलं, त्यांनी शिक्षण दिलं आणि ह्याच्यानंतर त्यांचं जे आयुष्य आहे, त्यांचे शरीर आहे ते एकदम सुखरूप राहावं, त्यांना कोणतीही इजा नाही व्हावी आणि त्यांनी सगळ्यांना मदत करावी. मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणताच कमीपणा नाही घ्यायचा, हा पण त्यांचा गुण मी घेतलेला आहे. कारण की हे गुण आपल्याला वेळोवेळी म्हणजे पुढे पुढच्या आयुष्यासाठी हे गुण खूप महत्त्वाचे. त्यांनी आयुष्यभर आयुष्यभर आम्हाला शिकवण्यासाठी कष्ट केलेले. माझी फक्त एवढीच विनंती आहे की देवाने त्यांना खूप चांगलं ठेवावं, खूप चांगलं ठेवावं, आमच्या समोर ठेवावं त्यांना. अजिबात त्यांना कोणत्याच गोष्टीची, कोणत्याच शारीरिक त्यांना कोणतंच कष्ट नाही व्हावं, एवढीच माझ माझी देवाकडे विनंती आहे.
वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर सन्मानाने निवृत्त होत आहेत, याचा अभिमान आहे. दुसरीकडे त्यांच्या कष्टाच्या प्रवासाची आठवण येताना कंठ अतिशय दाटून येत आहे. अनेकांना वाटत असेल की हा सरकारी नोकरीचा प्रवास सोपा होता, पण या प्रवासाची खरी वीण घोडेगाव येथील पोतनीस हॉस्पिटलने विणली गेली. तिथे त्यांनी कंपाऊंडर म्हणून कामाला सुरुवात केली. तिथून सुरू झाला हा सेवा यज्ञाचा प्रवास. त्यांच्या कष्टाची प्रवासाची आठवण येताना कंठ दाटून येत आहे. अनेकांना वाटत असेल की हा सरकारी नोकरीचा प्रवास खूप सोपा आहे, पण हा खूप अवघड आहे. सकाळी लवकर उठणे तसेच वेळेवर कामाला जाणे ही त्यांची खासियत आहे. आज मी कबूल करतो की सर्व भावंडे आजही वडिलांशी आम्ही बोलायला घाबरतो. त्यांचा स्वभाव फार कडक आहे. ते अत्यंत शिस्तीचे आहे. आम्हाला संकटाच्या वेळी समजते, जेव्हा कुटुंबावर एखादे संकट आले तेव्हा हाच कडक माणूस ढाल बनून आमच्यासमोर उभा राहिला, आम्हाला एकत्र बांधून ठेवले.
मी दैनिक पुढारीमध्ये पत्रकारिता करतो, समाजातल्या अनेक घटकांना पाहतो, पण माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी बातमी म्हणजे माझ्या वडिलांचा संघर्ष. एक काळ असा होता की घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, अंगावर नीट कपडे नसायचे. पण आज मला हे सांगताना अभिमान वाटतो की स्वतः उपाशी राहून त्यांनी आम्हाला भरपेट जेवण दिलं. स्वतः फाटक्या कपड्यात राहिले, पण आमच्या शिक्षणात, संस्कारात कधीच कमतरता भासू दिली नाही. त्यांचे ते कष्टच आज माझ्या पत्रकारितेचे खरे भांडवल आहे. वडिलांचे त्यांच्या गाडीवर किती प्रेम आहे हे आम्ही घरात पाहतो. जशी ते स्वतःची काळजी घेतात तशीच किंबहुना त्यापेक्षा जास्त काळजी ते आपल्या सरकारी गाडीची घेतात. गाडीची स्वच्छता आणि तिची निगा यात त्यांनी कधीच तडजोड केली नाही. आज ते प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवृत्त होत आहे. साहेब, आपल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामावर जो विश्वास टाकला आहे आणि त्यांना जो सन्मान दिला आहे त्याबद्दल आमचे काठेवाडी कुटुंब आपले सदैव ऋणी राहील. आदिवासी विकास विभागात रुजू होण्यापूर्वी त्यांचा प्रवास अनेकांना माहिती नसेल. आपल्या कुटुंबाचा आणि संसाराचा गाडा रुळावर आणण्यासाठी त्यांनी चक्क दुबई गाठली होती. तिथे काही वर्ष त्यांनी परदेशात गाडी चालवून कष्टाची कमाई केली. त्या काळात परदेशातून येणारा पैसा म्हणजे स्वतःचे नशीब बदलण्याची मोठी संधी होती. एखादा तरुण स्वतःचे घर किंवा स्वतःसाठी काहीतरी स्वप्न पाहिल, पण माझ्या वडिलांनी तिथे वेगळा आदर्श ठेवला. दुबईवरून घोडेगावला आल्यानंतर परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. काही करण्याऐवजी दुबईच्या त्या कष्टाच्या पैशातून त्यांनी आपल्या बहिणीचे लग्न लावून दिले. स्वतःचे भविष्य घडवण्याआधी आपल्या बहिणीचा संसार थाटण्या थाटण्याचा त्यांनी प्राधान्य दिले. हा संस्कार आहे जो आम्हाला आजही शिकवतो की माणसं जोडणे आणि नाती जपणं हे कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठं आहे.
श्रीकृष्णाने जसे अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले होते, तसेच आपल्या पी ओ पी रथाचे सारथ्य आबूजी यांनी यशस्वीरित्या पार पाडले. या याच सोहळ्यासाठी आपण आज जमलेलो आहोत. त्यांचं पालन करावं, ते नम्रपणा आबूजी मी तुमच्याकडून नक्की शिकून घेईन. अत्यंत बिझी शेड्यूलमधून माननीय कलेक्टर नाशिक आयुष प्रसाद साहेब हे वेळात वेळ काढून त्यांना शुभेच्छा दिल्या. काय पाहिजे, ही कामाची पावती त्यांनी. आता मगाशी त्यांची मुलगी बोलली, तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या प्रत्येक थेंबामध्ये एक अभिमान होता, एक कृतज्ञता होती. अजून काय पाहिजे?
काठेवाडी अबूबाई ड्रायव्हर नाही, बॉडीगार्ड. काय सांगतो मी? बॉडीगार्ड. त्यांना पण ते राग ड्रायव्हर म्हटलं मला चालत नाही. ती एक ॲटिट्यूड होती कामाची. खरंच नुसतं एक वाहन चालक नाही तर खरंच एक बॉडीगार्ड, अंगरक्षक म्हणून फार मोठं काम आहे. एखाद्या प्रत्येक सिच्युएशनला कसं हँडल करायचं आहे ही समय सूचकता ही फार महत्वाची आहे. सगळ्यांनी सांगितलेलं आहे, गाईड करणारा माणूस.
कसं वागायचं आहे नम्रपणे, सोबरपणे, हे शिकण्यासारखा माणूस. आणि माणूस हर हुन्नरी आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. जसं आपण मगाशी म्हटलं की म्हणजे त्यांना हसताना बघितले, रडताना, राग येताना, चिडताना, जोक करताना, सर्व सर्व प्रकारच्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. फुल एंटरटेनमेंट. अबू यांच्याबरोबरचा माझा जो अनुभव आहे तो खरंच एक दीड वर्षाचा पण माझ्या मते नाही यांचा कालावधी. ठाणा एटीसीत असताना वरनं यायचे बऱ्याच गोष्टी काय काय असायच्या, परंतु प्रत्यक्षात अनुभव घेताना कळते दुरून डोंगर साजरे असतात. माणूस ज्यावेळेला संपर्कात येतो ना त्यावेळेला कळते की खरा माणूस कसा आहे. अबू एक ग्रेट माणूस आहे, ग्रेट माणूस. फॅमिलीची जर सुरुवात केली तर ते मुस्लिम समाजाचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यांच्या जाणवण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून आणि बघण्यातून पण कधीच ते मुस्लिम समाजाचे वाटले नाहीत. आमच्या अकाउंट ऑफिसर पण बोलता बोलता म्हणते की पहिले ते हजला जावं, पण पहिला हजला नाही, ते पहिला भीमाशंकरांनी काशीला जाते, ते नव्याण्णव टक्के हिंदू आणि एक टक्के मुस्लिम आहे. प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे मी काय असं जातीवादी नाही, आम्ही शब्द घेतली माणसं आहे, मी असं काही जातीवादी नाही, परंतु तो माणूस इतका रुळलेला आहे की म्हणजे डाऊट वाटते नमाज पडतात का कोणास ठाऊक. खरंच म्हणजे तुम्ही पूर्ण रुळलेला आहे, असं कुठलंच एक अंगी असं काही नाही माणसाचं. अतिशय समतोल विचाराचा माणूस, अतिशय बॅलन्स माणूस. की मी बोलणार आज जो इथं दिसतोय तुमच्या समोर, मी त्यांच्यामुळं त्यांच्यामुळे प्रामाणिकपणे मला मध्ये जवळजवळ पाच सहा महिन्यापूर्वी अटॅक आला होता आणि ते म्हटलं दस्तुरीचा मारुती मला दिसतोय अजून पण लाईफ टाईम आठवत राहील. त्याच्याकडे जे काही बोललो असताना जाताना तिथंच छाती दुखायला आणि अबून जी गाडी जोरात मारली होती वेगाने, म्हणजे तो अनुभव वेगळा आहे. आपण सांगितले की गाडी स्लो थांबली गाडी, काय तर एक मुद्दाम काढलं, परंतु इथं प्रचंड गाडी वेगानं, कदाचित एक पंधरा वीस मिनिटं किंवा कदाचित लेट झालं असेल तर मला ते कदाचित इंजेक्शन देतात ना पॉवरचे, कदाचित मिळाले नसते, काही पण सांगता येत नव्हतं. ट्रॉप्टी टेस्ट माझी पॉझिटिव्ह आली, अटॅक येऊन गेला होता, त्यामुळे ते कदाचित ट्रीटमेंट झाली नसते तर अबू मी कुठल्या क्षणात गेलो असतो, कदाचित एन्जिओप्लास्टी वगैरे डॅमेज झालो असतो ना, पण नाही. हे उपकार अबूचे आहेत, जसं आप्पावरती तसं माझ्यावरती आणि अशा अगणित लोकांच्या वरती असणार आहे. अनाहुत अनावधानापणे केलेली कामं असतात ती सत्कर्मी कामं लागतात. अशी भरपूर अबूनी कामं चांगली केलेली आहेत. अबूची सगळ्यात आता महत्वाची चांगली गोष्ट म्हणजे बहुतेक मॅडम म्हटल्या होत्या, त्यांचे वडील, मला आश्चर्य वाटलं, वडिलांचं वय स्वतः चालत आले, अजून डोळे चांगले आहेत, हातपाय चांगले आहेत, आई व्यवस्थित आहेत घरी, मुलं बाळं सगळे व्यवस्थित आहेत, अर्धांगिनी बरोबर बाजूला बसलेले आहेत, आणि अशा वेळेला रिटायरमेंट होणं म्हणजे ह्यासाठी फार मोठं नशीब लागते. आई नसेल तर आपल्याकडे वाटते स्वामी तिन्ही जगाचा आई म्हणजे भिकारी, मी स्वतः भिकारी, माझी आई गेली एक महिन्यापूर्वी आणि ते कायमस्वरूपी खटकत राहील मला, माझ्या नशिबात नाही मिळाले, परंतु अबूचा आज नशीब आहे, पूर्ण सगळी फॅमिली आहे, सगळी सोहळा बघते. ह्याच्यापेक्षा आयुष्यात काय पाहिजे? हा, ह्याच्यापेक्षा आयुष्यात काय पाहिजे? तुमच्या रिटायरमेंटला तुमच्या आणि तुमच्या अर्धांगिनींना घरी सोडायला मी तुमचा ड्रायव्हर होणार आहे, एक पीओ ड्रायव्हर होणार आहे आणि तुम्हाला मी सन्मानानं सोडणार आहे. म्हटलं तरी नुसतं प्रदीप देसाई किंवा पीओच नाही, आपल्या ऑफिसमध्ये आपण सगळा स्टाफ तुमच्यासाठी सदैव हजर आहे. शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
सर या सगळे. सर.
चलो चलो चलो.